यवतमाळ शहरात वाहनाचा कट लागल्याच्या कारणावरून देशी कट्ट्यातून गोळी झाडून युवकाची हत्या करण्यात आली. यावेळी संतप्त जमावाने आरोपीची दुचाकी जाळली. ही घटना यवतमाळ शहरातील कळंब चौकात मंगळवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. शादाब खान रफीक खान राहणार तायडेनगर असे मृतकाचे नाव आहे. तर मनीष सागर शेंद्रे राहणार सेजल रेसिडन्सी, अंबिका नगर यवतमाळ असे आरोपीचे नाव आहे. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान पोलीस स्टेशन यवतमाळ शहर हद्दीतील आर टी ओ ऑफिस चौकातून कळंब चौक परिसरात आरोपी मनीष सागर शेंद्रे राहणार सेजल रेसिडन्सी, अंबिका नगर या त्यांच्या मैत्रिणीसोबत जात होता. यातील मृतक शादाब खान रफीक खान यास वाहनाचा कट लागला. त्यामुळे आरोपी व मृतक यांच्यामध्ये वाद झाला. त्यानंतर आरोपी हा त्याच्या घरी जाऊन देशी कट्टा घेऊन परत कळंब चौक येथे आला. त्याच्या पाठोपाठ त्याची मैत्रीणसुद्धा आली. यावेळी आरोपीने तुम्ही मला व माझ्या मैत्रिणीला शिवीगाळ का केली असा मृतक यास जाब विचारला. तेव्हा मृतक व आरोपी यांच्यामध्ये वाद झाला. आरोपी मनीष शेंद्रे याने त्याच्या जवळचे देशी कट्ट्याने मृतक याच्यावर गोळी झाडली. त्यामध्ये मृतक नामे शादाब खान रफीक खान याच्या छातीला गोळी लागली. यावेळी शादाब याला शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे भरती करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान शादाब खान याचा मृत्यू झाला. तक्रारदार पोलीस स्टेशनला हजर असल्याने तक्रार नोंदवून गुन्हा दाखल करण्यात येत असून आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पुज्जलवार, स्थानिक गुन्हे शाखेचे आधारसिंग सोनोने, अवधूतवाडीचे ठाणेदार ज्ञानोबा देवकते, शहरचे ठाणेदार सतीश चौरे यांनी घटनास्थळ गाठले. यावेळी संतप्त नागरिकांनी आरोपीची दुचाकी पेटवून दिली. शहरात अनुचित प्रकार घडू नये म्हणून दंगल नियंत्रण सुरक्षा पथकाला पाचारण करण्यात आले. या प्रकरणी गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. परिसरामध्ये शांतता असून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये फिक्स पॉईंट व अतिरिक्त बंदोबस्त नेमण्यात आले आहे. सदर घटनेसंबंधाने कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सतीश चौरे यांनी केले.